या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur. Supreme कोर्टाने राज्य निवडणूक आयोगाला पुढील 4 आठवड्यात निवडणुका घोषित करण्याचा आदेश दिल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे आता राजकीय हालचाली वाढल्याचे दिसून येत आहे. सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड दक्षिण सोलापुरातील मंद्रुप येथे होणाऱ्या पीर साहिब शेख साहिब उरूस यात्रेत आज उपस्थिती दर्शवली आहे. यावेळी राठोड ॲक्टिव्ह मोडवर आल्याचे दिसून आले. युवराज राठोड यांनी तब्बल 21,000 रुपयांची कुस्ती लावल्याने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. तसेच युवराज राठोड यांच्या हस्ते बलाढ्य मल्ल्यांच्या कुस्ती लावण्यात आल्या. दरम्यान राठोड यांची कुस्ती फळात तुतारी हलगीच्या धूमधडाक्यात पुष्पहार घालून जोरदार स्वागत करण्यात आलं. आलेल्या मल्ल्यांनी थरारक कुस्त्यांनी मैदान दणाणून सोडलं होतं. विधानसभेनंतर शांत राहिलेले युवराज राठोड आता पुन्हा सक्रिय होत असल्याने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात कोणाची पुंगी वाजवणार, कोणत्या राजकीय पक्षाची डोकेदुखी वाढवणार, कोण असणार टार्गेटवर, अशी चर्चा आता शहरात रंगू लागल्या आहेत.
या कुस्ती मैदानात यांचं आगमन होतं. हरिवले चला.